आपल्याकडे राजूर पोलीस स्टेशनला एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी ट्रॅक्टरच्या अपहार प्रकरणासंबंधाने गुन्हा दाखल करण्यात आलेला होता यामध्ये जे काही आरोपी आहेत ते आरोपी एखाद्या शेतकऱ्याकडून एक ट्रॅक्टर त्याचे कागदपत्र वगैरे घेऊन ट्रॅक्टर शेतकऱ्याला आमिष दाखवून खरेदी करायचे त्यानंतर तो ट्रॅक्टर शेत त्या शेतकऱ्याला पुन्हा आम्ही तुझे डाऊन पेमेंट आम्ही करणार किंवा तुझ्या ट्रॅक्टर भाड्याने आम्ही घेणार ईएमआय आम्ही भरणार बदल्यात तुला महिन्याला तीस हजार रुपये पस्तीस हजार रुपये चाळीस हजार रुपये देणार आणि असं त्याला फसवून त्याच्याकडनं ट्रॅक्टर स्वतःच्या ताब्यात घ्यायचे आणि परस्पर तो ट्रॅक्टर आणखी बाहेरील शेतकऱ्याला किंवा अन्य व्यक्तींना विकून टाकायचे या संबंधाने हा गुन्हा आपल्याकडे दाखल झालेला होता याचा तपास करत असताना यातील जे काही फसवणूक करणारे आरोपी आहेत त्यांची नावं आपण उघड केली ती नावं भालचंद्र अशोक साळवी पारनेर येथील आरोपी आहे आणि दुसरा आहे अभिजित सुनील भांडवलकर हा देखील आयल्यानगर येथील आहे हे दोघे परस्पर संगणमताने अशा पद्धतीने ट्रॅक्टर बाहेर विक्री करायचे आणि नंतर त्या मूळ शेतकऱ्याला यामध्ये मग फायनान्स कडील नोटिसा आल्या त्यांचे लोक या शेतकऱ्यांच्या घरी पैशाच्या जा वसुलीसाठी जावायला लागले आणि म्हणून मग ते शेतकरी आपल्याकडे अप्रोच झाले यातील संपूर्ण तपासामध्ये आपण आतापर्यंत नऊ ट्रॅक्टर वेगवेगळ्या वेग ठिकाणावरून जप्त केलेले आहेत त्यामध्ये काही दौंड संभाजीनगर सिन्नर त्याचप्रमाणे आपल्या श्रीगोंदा अशा वेगवेगळ्या वेग वेग ठिकाणावरून नऊ ट्रॅक्टर आणि दोन दुचाकी आपण जप्त केलेल्या आहेत या गुन्ह्याच्या तपासामध्ये आतापर्यंत ताब्यात घेतलेल्या आहेत या दोघेही आरोपींना या यामध्ये अटक केलेली आहे त्यांनी या प्रकारे अशी आणखी किती ट्रॅक्टर ट्रॅक्टरांचा असा अपहार केलेला आहे आणखी कोणी यामध्ये सामील आहे किंवा कसे फायनान्स नेमकं हे कशा पद्धतीने मिळवायचे या सर्व बाबींचा तपास राजूर पोलीस स्टेशन या ठिकाणी राजूर प्रभारी अधिकारी करत आहेत